नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे. म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, एखाद्यासोबत नाते जोडता आले नाही तरी चालेल, पण प्रत्येक माणसाचे मन जिंकता आले पाहिजे, तेव्हाच माणसं त्याच्या जीवनात व कार्यात सुद्धा यशस्वी होऊ शकतो. बांधवांनो, एखाद्या माणसासोबत नाते जोडता नाही आली तरी चालेल, पण प्रत्येक माणसाचं मन जिंकता आलं पाहिजे, तेव्हाच माणूस त्याच्या जीवनात व कार्यात सुद्धा यशस्वी होऊ शकतो. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दोन भाऊ होते. एका माणसाला दोन मुलं होती. ते दोघंही त्याच्या दोघांचीही मस्त हुशार होते शाळेमध्ये आणि याच्यामध्ये शाळेमध्ये आणि याच्यामध्ये हुशार होते. त्यांचं शिक्षण पूर्ण झालं, सर्व काही व्यवस्थित चाललं होतं. परंतु एक एकाचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मस्त हे करू लागले. एकाचं लग्न झालं मस्त, ते एकाचा उद्योग व्यवसाय करू लागला, एक शेती करू लागला. सर्व काही त्यांचं मस्त काही कारभार चालू होता, हे चालू होतं. त्यानंतर दुसऱ्याचं लग्न झालं काही दिवसांनी. दुसऱ्याचं लग्न झाल्यानंतर मात्र दोन तीन वर्ष मस्त जाईल. मात्र दोन वर्ष मस्त गेल्यानंतर तिसऱ्या वर्षी लहान मोठ मोठ्याची मस्त बायको असं म्हणू लागली, तेच कमाई करायला, तेच करायला. कारण हे लहान आणि त्या त्याच्या वडिलांनी उद्योग व्यवसाय करून दिला आणि हा शेती करू लागला मोठा. तर हे आपण शेतीच करतो, ते उद्योग व्यवसाय करतो, तो कमाई करायला, असंच करायला, तसं करायला. मग त्याने त्या बायकोचं ऐकून भांडण तंटा करण्यास सुरुवात केली त्याच्यासोबत, त्याच्यासोबत, नातेवाईकासोबत. कारण भांडण तंटा लागत नातेवाईक नातेवाईक येऊ लागले. दोन नातेवाईक भांडणं होऊ नये समजावून समजावून सांगण्यासाठी साठी ते ना त्या घरच्यालाच भांडणं करत होता आणि नातेवाईकासोबत आडवं तिडवं बोलत होता. आडवं तिडवं बोलू लागला. हे आडवं तिडवं बोलल्यानं त्याच्या जवळ कोणीच येईना. असे दिवसामागून दिवस गेले. एकदा तो बिमार पडला. बिमार पडल्यामुळं काय झालं, त्याला पैसे आदल्याची व याची एक हे करू लागली, परंतु त्याच्या मदतीला कोणीच येईना. परंतु लहाना तसा नव्हता. तो प्रत्येकाशी प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकी राहू लागला. राहत होता आणि राहत होता आणि राह राहणार सुद्धा होता. मग तो राहिला आणि कोणालाच काही उलटून सुलटून बोलत नसे. उलट प्रत्येकाशी प्रेमान, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं राहिला, सगळ्याचं मन जिंकलं. मोठ्याच्या या बोलण्यामुळं, वागण्यामुळं, त्याच्या बायकोच्या सांगण्यावाल्यामुळं त्याच्याजवळ कुणीच जायना येणार आणि या लहानाच्या जवळ मात्र सर्वच राहू लागले. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि एवढंच की ज्या कोणास जीवनात कार्यात याच्यात यशस्वी व्हायचं असेल आणि जर हे करत असेल तर एखाद्यासोबत नाते जोडता नाही आले तरी चालेल, पण माणसाचे मन जिंकावे तेव्हाच माणूस त्याच्या जीवनात व कार्यात यशस्वी होऊ शकतं. नसता असं माणूस नाते न जोडल्यास व मन न जोड मन न जिंकल्यास असं अपयश येऊ शकतं. एवढं सेकंद सांगा बंधू. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्या काम पडेल. पण तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढं सांगा बंधू. धन्यवाद व्हिडिओ ऐकल्याबद्दल.